Snow Music Studio.
Yashwant diagnostic सेंटरचा उद्घाटन सोहळा आज पार पडला. यावेळी राष्ट्रवादीचे खासदार शरद पवार, साताऱ्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले उपस्थित होते. यावेळी एक वेगळं चित्र सातारकरांना पाहायला मिळालं. एकाच गाडीमधून शरद पवार, उदयनराजे आणि शिवेंद्रराजे उतरताना दिसून आले. शिवेंद्र महाराज हे गाडी चालवत होते. त्यांच्या शेजारी शरद पवार बसले होते आणि गाडीच्या मागील बाजूस उदयनराजे बसले होते. हे तिघेही गाडीतून एकत्र उतरताना बघून सातारकरांना एक सुखद क्षण पाहायला मिळाला. दोन्ही राजांच्यातील वाद तर सर्वांनाच माहीत आहे, मात्र राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी दोन्ही राजांच्यातील वाद मिटवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्याच प्रयत्नामुळे दोन्ही राजे एकत्र येतील असे चित्र सध्या निर्माण झाले आहे.
Builders Association of India Satara Centre आयोजित पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव भव्य वास्तू प्रदर्शन रचना दोन हजार एकोणीस.
बिल्डर्स प्रोजेक्ट, बांधकाम मटेरियल, तंत्रज्ञान या संबंधीचं वास्तू प्रदर्शन.
एकतीस जानेवारी आणि एक दोन तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
जिल्हा परिषद मैदान, सातारा कोरेगाव रोड, सातारा इथं.
मुख्य प्रायोजक कालिका स्टील, सहप्रायोजक Cooper Corp, H D F C home loans. जरूर भेट द्या रचना दोन.
जरूर भेट द्या रचना.